नमस्कार. मनाच्या श्लोकाचा आजचा 17वा श्लोक, श्लोक 17. मनी मानव व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होऊन जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. प्रसिद्ध मनोविश्लेषक डॉक्टर सिगमंड फ्रॉइड म्हणतात, चिंता हे अनेक मानसिक आजारांचे कारण आहे. बोधात्मक विचारसरणीच्या अभ्यासकांनीही चिंतेवर अभ्यास केला आणि बोधात्मक रचना बदलण्यासाठी, विचारांची दिशा बदलण्यासाठी काही उपचार पद्धती सुचवल्या. विचार थांबवता येत नाहीत. एखादे बटण चालू बंद करण्याप्रमाणे विचार चालू बंद करता येत नाहीत. मात्र त्यांची दिशा जर लक्षात घेतली तर त्यांना योग्य वळणावरती आणता येते. नेमके कारण न समजता जेव्हा भवितव्याबाबत नकारात्मक घबराट निर्माण करणारे विचार मनात येऊ लागतात तेव्हा त्याला चिंता म्हणता येईल. आणि घबराटीचे जेव्हा नेमके कारण कळते तेव्हा त्याला भीती म्हणता येईल. त्यातले त्यात लहान बालकांच्या भवितव्याबाबत वाटणारी काळजी किंवा अगदी कुत्रा चावेल की काय यासारख्या ज्या चिंता असतात तर त्यांना सामान्य चिंता म्हणता येईल, कारण त्या चिंतांमुळे आपण जास्त जागरूक बनतो, आवश्यक ती काळजी घेतो. पण एकंदरीतच जर विचार केला तर चिंतांचं स्वरूप हे नकारात्मकच असतं. आपल्याकडं असं म्हणतात की चिता मृत व्यक्तीला जाळते तर चिंता जिवंत माणसाला जाळत राहते. चिंता माणसाला आतून पोखरत जाते. व्यक्ती चिंताग्रस्ततेमध्ये अक्षरशः गुरफटली जाते, साशंक संशयित बनते. स्वतःला अतिसुरक्षित ठेवण्यापायी समाजापासून दुरावली जाते, निष्क्रिय बनते, कोणत्याही गोष्टीचा आनंद घेऊ शकत नाही, मोकळा श्वास घेऊ शकत नाही.
आशेचा किरण कुठेच दिसत नसल्याने आयुष्य जगणंच नकोसं होऊ लागतं. कधीकधी तर कशाची चिंता हेही व्यक्तीला सांगता येत नाही, मात्र त्या स्थितीमध्ये अडकून पडलेली व्यक्ती स्वतःचं आयुष्य मातीमोल करून घेते, त्या चिंतेमध्ये खंगत जाते. समर्थ रामदास म्हणतात, ज्या गोष्टी घडणार आहेत त्या घडत राहणार. घडणाऱ्या गोष्टींना कोणीही थांबवू शकत नाही. तसंच जे घडणार नाही ते घडणारही नाही. असे असताना माणूस कशासाठी व्यर्थ चिंता करतो? अगदी नेहमीच्या सामान्य जीवनात असेही अनुभवायला येते की अनेकदा कृतीपेक्षा नकारात्मक विचारांनी किंवा अनावश्यक चिंता करून माणूस अधिक थकतो. त्यामुळे चिंता प्रयत्नपूर्वक दूर करायला हवी. आयुष्य म्हणजे काय? आपण जन्म का घेतला? आपले कर्तव्य काय? कर्मयोग काय सांगतो? अशा प्रश्नांची उत्तरं शोधताना तसंच स्वतःचं मर्यादित असलेलं आयुष्य जर लक्षात घेतलं तर अलिप्त आणि साक्षीभावाने जीवनाकडे बघण्याची दृष्टी विकसित करता येऊ शकते. जीवनाच्या अर्थाचा यथार्थ जाणीव जेव्हा होते तेव्हा सुख काय, दुःख काय हे देखील समजू लागते. अर्थ जाणण्यामुळे आयुष्य अधिक अर्थपूर्ण होईल. साक्षीभाव विकसित झाल्यामुळे सक्षमपणे प्रसंगाला सामोरे जाता येऊ शकेल. आयुष्य आनंदाने जगता येईल. आयुष्य जगणं ही कला आहे, ते एक कौशल्य आहे. आयुष्याचा अर्थ समजला तरच कलात्मक कौशल्यपूर्ण आयुष्य जगता येऊ शकेल. अन्यथा जर आपण खरा अर्थ जर जाणूनच घेतला नाही तर अज्ञानामुळे सुखात हुरळून जायला होईल, दुःखात खचून जायला होईल, विरहाने, अपयशाने स्वतःला, परिस्थितीला फक्त दोष देत राहण्याची सवय जडून राहील. आणि शिवाय माझ्याच वाट्याला का, मी काय केलंय, माझ्याच बाबतीमध्ये अन्याय का, असे न संपणारे कितीतरी निरर्थक प्रश्न उपस्थित करत केवळ आणि केवळ खेद करत राहण्याची स्वभावाची धाटणी बनेल. परिणामी निराशा, शोक यांच्या विळख्यात आपण पुरते अडकून पडू.
अगदी बाहेर पडणं कठीण होऊन बसण्याइतपत. म्हणून मनाला वेळीच आवरा, त्याला फार भरकटू देऊ नका. धन्यवाद.